40 वर्षांनी मार पडले.
40 वर्षांनी.
40 वर्ष.
फक्त आणि फक्त रिक्षा भाडा आहे. प्रवासाला सुरुवात करूया. बोला जय वेतोबा, हर हर महादेव. सुप्रभात सगळ्यांना, मी रोहन स्वागत करतोय तुमचं कोकणी हसलच्या एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या आहे सुंदरवाडी सावंतवाडीत आणि थंबनेल वाचून तुम्हाला समजलं असेल आजचा आपला प्रवास कुठे होतोय. होय, आज आपण चाललोय कोकणचा राखणदार, आरवलीचा राजा आणि भक्तांचे श्रद्धास्थान श्रीदेव क्षेत्रपाल वेतोबा. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, कारण आजचा व्हिडिओ पूर्ण खास आहे. आपण बघणार आहोत सावंतवाडीतून आरवलीपर्यंत कसं पोहोचू आणि आजचा प्रवास आपला होतोय ST महामंडळाच्या बसमधून. जर तुम्ही सावंतवाडी, दोडामार्ग, आंबोली या मार्गे येत असाल तर तुम्हाला अगोदर सावंतवाडीतून शिरोडा बस गाठून शिरोडा द्यायचं आहे. नंतर मी तुम्हाला प्रवास दाखवणारच आहे शिरोड्यावरून. जर तुम्ही कणकवली, ओरोस किंवा कसालवरून येत असाल तर अगोदर तुम्हाला कुडाळवरून वेंगुर्ला गाठावे. मग नंतर वेंगुर्ल्यावरून भरपूर ऑप्शन आहेत, तिकडून तुम्ही STने पण जाऊ शकता किंवा रिक्षाने. मग तुम्ही STतून जात असाल तर STतून शिरोडा बस पकडून आरवली येऊन आरवली उतरून वेतोबाचं दर्शन घेऊ शकता. बघा, बघता बघता पावसाने पण सुरुवात केलेली आहे आणि सावंतवाडी पाऊस पडतोय मस्तपैकी छान. माझ्यासमोर आहे सावंतवाडी बस स्टँड, समोर ही जुनी इमारत. जर कधी सावंतवाडीत आला असाल तर सावंतवाडी ST बस डेपोच्या समोरच श्रीदेव दत्त गुरूंचं मंदिर आहे, तर नक्की भेट द्या. मस्त छान सुंदर आणि शांतिमय ठिकाण आहे. परिसर पण बघा. चला, सुंदर दर्शन झालं. तर सावंतवाडीत इल्यात मा तर नाश्ता तर होऊको देऊ. आता सुंदरसा नाश्ता करूया. बघा, हे खालचं स्टँड आहे जिकडे माणगाव खोऱ्यात जाणारी बस लागतात. पोय त्याच्या समोरच हॉटेल चामुंडा.
आज मी घेतला भाजीपाव, कांदा भजी आणि एकदम कटिंग चहा. खरंच सांगतो, भजीतला जो कुरकुरीतपणा आणि चहा म्हणजे मस्त रिलॅक्स करणार होता. इतकंच नाही, इथं चिकन पावसुद्धा मिळतो आणि त्याची चव म्हणजे गावची आठवण करून देणारी. हे दत्त मंदिर आहे आणि जे समोर दिसते ना ते हॉटेल आहे. नाश्ता करून झालेलो हा मस्त सुंदर आपला गावचा नाश्ता, खरंच मजा येईल खाऊन. तर आता प्रवासाला सुरुवात करूया. सावंतवाडी बस स्टँडच्या समोरच इकडे या साईडला गोवा दोडामार्ग बांदा बसच्या ST लागतात आणि आपली जी ST लागणार आहे शिरोडा, ती बस स्टँडच्या आतमधून लागणार आहे. बघा, हा आतला परिसर सावंतवाडी डेपोमधला. तर हे या साईडला कणकवली कुडाळ मार्गे जाणारे ST बस इकडे लागतात आणि शिरोडा, रेडी, आरोंदा या साईडला. तर इकडे लागलेली आहे शिरोडा, सावंतवाडी, शिरोडा. वेळापत्रक दिलेलं आहे सावंतवाडी डेपोतून निघणाऱ्या STचा. टाइम झालेला 8:45. आता 9ची ST आहे शिरोडा. तर इकडून अगोदर शिरोडा गाठू आणि पुढचा प्रवास बघू. चला, 9ची ST इली, बरोबर 9 वाजता शिरोडा ST इलेली आहे. चला, आलेला आहे सावंतवाडी रेल्वे स्टेशन. जर तुम्ही रेल्वेतून येत असाल तर इथूनच तुम्हाला शिरोडा ST पकडून शिरोडा द्यायचं आहे. 46 रुपये तिकीट आहे सावंतवाडी ते शिरोडा बस स्टँड. कॅबिन सीट पाहिजे होती पण नाही भेटली. काय नाही, इकडून प्रवास करू आणि सुंदर खिडकीतून निसर्ग. मळेवाड, कोण कोण मळेवाडचा नक्की कमेंट करा. कोकणातल्या लपलेलं एक सुंदर गाव मळेवाड.
फायनली तळ कोकणातल्या लपलेल्या सुंदर निसर्गरम्य गावात शिरोड्यात पोचलेलो आहे. बरोबर 1 तास लागला सावंतवाडीवरून शिरोड्यात यायला. आता हे आहे शिरोडा ST stand. त्याच्या जस्ट समोर रिक्षा स्टँड आहे. तिकडून तुम्ही रिक्षा पकडून आरवली किंवा कुठे पण जाऊ शकता. आता आपण रिक्षा पकडून आरवलीत जाऊ. आरवली वेतोबा मंदिर किती? शिरोडा बस स्टँडपासून आरवली मंदिर वेतोबा फक्त आणि फक्त रिक्षा भाडं आहे 50 रुपये. फक्त 50 रुपये लागले शिरोड्यावरून आरवली मंदिरकडे जाताना आणि या पूर्ण प्रवासाचा खर्च आहे फक्त आणि फक्त 96 रुपये. चला फायनली पोचलोय आरवलीत वेतोबा मंदिरकडे. चला फायनली पोचलो आपल्या लाडक्या वेतोबाच्या चरणी आरवली. बघा सुंदर कमान आणि समोर मंदिर.
इतके लोक
कशी आहे केळी?
100. सगळा नारळ, साखर, केळी आणि सगळं एक हे आहे ना, हे ना, हे हे वेगळी फुलाची.
आणि या या वेगळा, ही फुला
हां, हे नारळ, हे नारळ आहे
येणार आहे. त्या किती रुपये? 100 रुपये.
100. सगळा नारळ, साखर, केळी आणि अगरबत्ती.
मग देऊ का आता देऊ?
मग द्या, मग जाऊन या. आता घेऊन जा, जाऊन या.
जाऊन येऊ ना? चला जाऊन येते मी पहिला.
हां, जाऊन या. पिशवीत जाऊन देतो केळी.
पिशवी घालतात काय?
नाही नाही, जाऊन या.
जाऊन येते. तर केळी आणि मस्त घेतलेलं आहे वेतोबाला. चला आता आपल्या लाडक्या वेतोबाचं दर्शन घेऊ.
नाही रे, ते काय अर्थ नाही.
ही काय घेऊची असतात काय? काय घेऊ आई दावा मग देऊ मग किती? हा.
कोकण म्हणजे निसर्गसंपन्न भूमी, समुद्राची कुशी आणि श्रद्धेची गाथा. कोकणच्या या भूमीत असंख्य जागृत देवतांचे वास्तव्य आहे. अशाच एक जागृत रक्षण करणाऱ्या देवतेचं नाव क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा. आज आपण आलोय आरवलीचा राजा श्रीदेव वेतोबाला. एक असा देव जो दिवसरात्र आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी सज्ज असतो. आरवली हे गाव वेंगुर्ला तालुक्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे.
श्री वेतोबा हे भगवान शिवाचे एक रूप मानले जाते. त्याचं रूप काळं, डोळे मोठे, हातात तलवार किंवा लाठी आणि तोंडावर मिशा. त्याची मूर्ती भीषण वाटली तरी भक्तांसाठी ते माया करणारे, संकटातून तारणारे आणि संकटनाशक देव आहे. शतक वेतोबाची सेवा गावकऱ्याने केली आणि देवानेही आपल्या जागृत अस्तित्वानं भक्तांचं रक्षण केलं. कोणत्याही संकटाची चाहूल लागली की वेतोबा रात्री गावाच्या सीमावर गस्ता घालतो. कधी वेशात तर कधी रूपात. कधी कधी भक्तांना स्वप्नात दर्शन देतो तर एखाद्या संकटात विचित्र पद्धतीने मदत करत असतो. वेतोबाचं मंदिर हे स्थानीय गावकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे. दररोज सकाळ संध्याकाळ पूजा केली जाते. विशेषतः अंगणवारी, गुढीपाडवा, शिवरात्र आणि नवरात्र या काळात वेतोबाची मूर्ती वेगवेगळ्या पद्धतीने सजवली जाते. मंदिराच्या भिंतीवर नजर जाते आणि क्षणभर सगळं स्थिर होतं. मत्स्य अवतार, समुद्राच्या गर्भातून वेद परत आणणारा पहिला रक्षक. कूर्म अवतार, आपल्या पाठीवर मंथनाचं ओझं घेणारा शांत स्थिर आधार. वराह अवतार, धरणीला पाताळातून उचलणारा बलवान व प्रचंड दैवत. नरसिंह, धार्मिकतेसाठी क्रोधी पण भक्त प्रल्हादासाठी माया करणारा. वामन अवतार, तीन पावलांचा गर्वांचा अंत करणारा बटू ब्राह्मण. परशुराम, धर्मांसाठी तलवार उचलणारा क्षत्रिय द्रेष्टा पण न्यायप्रिय योद्धा. श्रीराम, मर्यादेचं मूर्तिमंत उदाहरण, नीती, सत्य आणि वचनपूर्ती. श्रीकृष्ण, कधी गोपाळ कधी गीतेचा उपदेशक, प्रेम आणि धर्मांचं प्रतीक. बुद्ध, शांत, करुणामयी, जगाला ध्यान आणि संयमाचं शिक्षण देणारा. आणि भविष्यात येणारा कल्की, अधर्म नष्ट करण्यासाठी याचा अंतिम अवतार. तसंच आरवलीच्या या पवित्र देवळात फक्त देवाचं दर्शन नाही होत, इथं मिळतो इतिहासाचा, भक्तीचा आणि संस्कृतीचा एक झराच. हृदयात एकच शांतता भरते, जणू आपण कसोटीच्या काळात आधार देणाऱ्या वडिलाजवळ आलोय.
तुम्ही कधी सावंतवाडी, आरवली, शिरोडात आला असाल तर वेतोबाच्या ठिकाणी नक्की भेट द्या आणि आपल्या मनातल्या संकल्पाची, श्रद्धेची भावना वेतोबाच्या पायाशी अर्पण करा. बोला जय वेतोबा. सकाळची वेळ होती, गर्दी थोडी कमीच होती, पण दर्शन सुंदर झालं, छान झालं. मस्त अर्धा तास बसलो आणि जे पण मनात होतं ते सगळं विसरून शांत आपल्या लाडक्या वेतोबाच्या चरणी विलीन झालो. तर आता आपण ही जी विहीर बघणार आहोत तिला बरोबर 105 वर्ष झालेली आहेत. बघा, पूर्ण साफ निळशार पाणी.
तर या साईडला जस्ट मंदिरच्या ऑपोजिट निवासस्थान आहे. भक्त जर भक्तांसाठी निवासस्थान केलेलं आहे. जर आलात तर नक्की इकडे राहायची पण सोय केलेली आहे. मंदिरची पाटली दिशा आहे, पाटला व्ह्यू आहे. आणि जेव्हा जत्रा किंवा वर्धापन दिन असतो तेव्हा इकडे पूर्ण जेवणाची रांग असते. आणि हा जो हॉल दिसतो इकडे जेवण केलं जातं, वर आणि खाली. चारी बाजूनी नारळाची झाडं आणि मध्ये हे मंदिर. तसंच अजून एक सांगायचं होतं की श्रीदेव वेतोबा हे माझ्यासाठी खूप श्रद्धेचं स्थान आहे. मी खूप मानतो. कारण एकच सांगायचं होतं की मी कधी पण अडचणीत असतो किंवा काही प्रॉब्लेम येत असतात तर फक्त एकच नाव असतं, वेतोबा. आणि अक्षरशः सांगू तर प्रत्येक वेळी चमत्कार झालेला आहे. तर असाच चमत्कार तुम्ही पण अनुभवा आणि कधी सावंतवाडी वेंगुर्ला या ठिकाणी आला असाल तर या श्रद्धेच्या ठिकाणी जागृत देवस्थान आहे, या नक्की भेट द्या. मंदिराच्या या साईडला पण दुकान आहेच. दिया चार दिया. मस्त वेतोबाचं चप्पल. का जत्रा कधी? डिसेंबर देव दीपावली त्याच दिवशी का? देव दीपावली दिवशी. काका
हा ताट नाही आणलं.
येते, घेऊन येते.
हा सावका सावका चल बोलतो. आरवली गावचा हा वेतोबा हा नवसाला पावतो. कोणत्याही तऱ्हेचं नवस जर असला असेल ते तुमची सांगण्यावरून म्हणजे गुरुवाला सांगून ते बोलणी करतात आणि तुमचा नवस तो परिपूर्ण होतो. आणि जर तुम्ही ते नवस त्या बोलल्याप्रमाणे नाही दिलात तर तुम्हाला थोडासा त्रास तुमच्या मनात इच्छा सगळे परिपूर्ण करतो.
ओके. तर जत्रा कधी असते यावर?
जत्रा डिसेंबर, डिसेंबरची पंचमी.
डिसेंबर. ओके.
ती वाढदिवस मे महिन्यात, मे महिन्यात इकडे बहुतशी गर्दी होते.
मे महिन्यात.
वाढदिवस, जत्रा हे मोठे उत्सव इकडे होतात. संपूर्ण आरवली गाव, बाहेरचे गाव, त्या म्हणजे लेखी लिहिलेलं असतं पेपरामध्ये, जाहीर केली असते. डिसेंबरला जत्रा होते, मे महिन्यात वाढदिवस होतो, हे सगळे डिटेल दिलेलं असतं. त्याप्रमाणे लोक वाचीत असतात. हा आरवली गावचा वेतोबा, त्याची जत्रा केव्हा तर डिसेंबर. भाविक लोक सर्वजण तिथे येतात.
का तुमचं नाव काय?
माझं नाव विनायक कृष्णारज्जी, कृष्णारज्जी आरवली.
ओके का. ओके.
सेवा चाकरी केली म्हणजे माड पाडायचा नाही. 40 वर्षांनी माड पाडले, 40 वर्ष 4-5 मा इकडे इकडे माझं गाव हे देवळापाठी म्हणजे माझं घर.
40 वर्षांनी. का तुमचं गाव कुठे आहे? इकडे तिकडे
इथून मका 7 मिनटं लागतं घरी जायला, लोक 7 मिनटं असं आहे. माझं नाव तुम्हाला माहिती कळलं आहे, विनायक कृष्णा रग्गी आरव. आमचे वडील सुद्धा त्याच करी, भाऊ माझा त्याच करी. मी 3 पावटी याच्यावर मी 3 पावटी पडलेलो आहे माडावर.
माडावरसून.
25 फूट, 20 फूट आणि 10 फूट.
बापरे,
मला काही झालं नाही, काही झालं नाही तरी असं ह्या करून मी 10 वर्षापरत ते काम चालू ठेवलं.
काहीच जाऊन. का तुमचं वय काय?
माझा वय आता 73 चालू आहे.
ओके. हे प्रत्येक वेळी मूर्ती चेंज करतात बघा, पांडुरंगची परत वेगवेगळी ती मूर्ती प्रत्येक असं ठेवलेली आहेत काय?
हे सगळे मूर्ती आतमध्ये आहेत.
हां,
ज्या ज्या उत्सव येतो ना त्या त्या दिवशी त्याच्या ह्या करतात पूजन, त्या त्या दिवशी त्याचं पूजन करतात.
त्या दिवशी ती मूर्ती नाहीतर ही जी
ही मूर्ती आहे ती सगळ्यात मोठी मूर्ती. याच्या खालचे सगळे जग हां हे आता पंचधातूची आहे.
आणि त्याचं कुठलं लाकूड ते लाकूड कुठला कुठलं तुझ्या हवे.
पहिली पंचाची होत, पंचाची त्याच्यामुळे बनवले. ते काही वर्षांनी म्हणजे आता चार पैसे जबाला येऊ लागले, काही लोकही म्हणायला लागले आता ही मूर्ती बदला.
आणि जेवण
जेवण
कायम चालू असतं?
टाईम हो 1:30च्या पुढे.
आज पण चालू असतं काय?
हो आज ना अन्नक्षेत्र आहे ना, गावात अन्नक्षेत्र आहे, तिकडे जेवण चालू होते.
हां, ते चालू असणार
पण ते 1:30च्या पुढे वेतोबाचा नैवेद्य आला अन्नक्षेत्रात त्यामध्ये ते वाढतात सगळ्यांना.
1:30च्या पुढे.
5 रुपये कुपन एक एका माणसाला पुढच्या वर्षी.
होय काय? रोज रोज चालू असतं रोज?
हो रोज चालू. हे तिथं काय उत्सव जरी असले ना त्या दिवसात बंद आहे.
ओके.
जत्रेला जेवण बाहेर नाही. मोठी जत्रा असली ना जेवण साम्राज्य म्हणतात त्याला, त्यावेळी जेवण परत या
चला का भेटूया परत देव दीपावली आणि देव दीपावली आणि गणेश चतुर्थीक भेटूया.
हां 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 मी आहे इकडेच आहे.
चला, तुम्ही असत ना? तर मंडळी काका इकडेच बसतात, नक्की त्यांच्याकडून खरेदी करा.
हो आहे, कायम आहे.
चला.
या या. तुझं नाव काय?
माझं नाव रोहन.
रोहन. रोहन संपूर्ण गावकर.
रोहन गावकर.
आम्ही गावकर ते आहे, ते आहे.
आम्ही आडाळी दोडामार्ग कळणे.
हा. कळली. चार माणसांना घेऊन या, म्हणजे आम्हाला कळलं.
बरोबर.
हा, हे तुमची त्यांची ओळख.
नाही, मी काही कायम येत असतो इकडे. मी रोज येते इकडे, रोज येते. म्हणजे जेव्हा जेव्हा मी येते ना, मी सर्व भेट देऊन जाते. चला.
हां बरं. माझा मोबाईल नंबर आहे, पण तो घरी असतो.
सांगा. हा, सांगा.
माझ्या नावचा 90 49 59 76 आणि 31 असा आहे. विनायक रडकी आरवली. हां.
चला का.
हां बरं, या या.
मंडळी कधी आलात ते काकांकडून नक्की खरेदी करा. काका मस्त छान आहे आणि छान वाटलं भेटून. तर काकांनी मस्त आम्हाला छानशी माहिती सांगितली. आता मंदिराच्या समोरच सातेरी मंदिर आहे, तिकडे पण दर्शन घेऊ. हा वेतोबाचं दर्शन झालेले असून समोर आहे मंदिर सातेरी देवीचं, तिकडे पण दर्शन घेऊ. अगोदर हा ब्रिज नव्हता, प्लेन रस्ता होता. आता इकडे नवीन ब्रिज चालू केलेला आहे. मस्त सुंदर माडानी बघा, सुंदर दिसतं मस्त. ब्रिज अगोदर खाली होता, आता याला हाईट देऊन उंच केलेला आहे. समोर सुंदर माड, देव वेतोबाच्या समोरून लाल परी. मागच्या महिन्यात आलो होतो तेव्हा पर्यायी रस्ता म्हणून हा केला होता, तो पावसाळी पाण्यामुळे पूर्ण वाहून गेलेला आहे, त्यामुळे ब्रिजचं काम सुरू झालेलं आहे. स्वच्छ सुंदर पाणी. पाय धुवूया अगोदर, पाय धुवून घेऊया आणि मंदिरात प्रवेश करूया. हा रस्ता तो शिरोडा आणि इकडून वेंगुर्ला आणि श्रीदेव सातेरी मंदिर. परिसर बघा मंडळी, परिसर बघा, आजूबाजूचा परिसर बघा, साफ अँड नीट क्लीन. मंदिराच्या साईडला बघा सुंदर कोकणी घर.
श्रीदेव सातेरी मंदिरचा समोरचा व्ह्यू बघा. आता आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ तर.
मस्त छान काम आणि सुंदर बांधकाम केले बघा.
श्रीदेव निरंकार, श्रीदेव कुळकार प्रसन्नची सुंदरशी घुमटी बघा आणि देव नितकारी प्रसन्न.
श्रीदेव बाराचा पूर्वज प्रसन्न.
तसंच मंदिरच्या जस्ट बाजूलाच एक छोटीशी घुमटी आहे. घुमटीच्या जस्ट समोर बाजूला रान आणि त्या साईडला आरवली गाव आणि तुळस आणि समोर आहे श्रीदेव सातेरी मंदिर. मंडळी, आज आपण श्रीदेव वेतोबा तसंच सातेरी मंदिरचं दर्शन घेतलेलं आहे आणि प्रवासाला आपल्या पूर्णविराम होत आहे. तर परत जावंसं वाटत नाही, पण काही नाही, वेळ निघते तसंच प्रवास पण पुढे पुढे चालत असतो. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. चला भेटूया एका नवीन प्रवासात आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बोला जय वेतोबा, हर हर महादेव.